नमस्कार, मी शिग्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये आवर्जून खाल्ली जाणारी, सर्वांना आवडणारी थंडगार creamy super tasty mango ice cream आपण ही सोप्या पद्धतीत पाहणार आहोत आणि मेहनतीत अगदी सुपर टेस्टी सुपर हेल्दी आपली आईस्क्रीम ही तयार होते आणि अगदी तोंडाला पाणी सुटल असं आपली ही आईस्क्रीम किंवा कुल्फी आपली तयार झालेली आहे. पहा, घेऊ पहा किती भन्नाट दिसत आहे. पहा, नक्की तयार करून पहा. आता आंब्याचा सीझन आहे, आंब्याचे वेगवेगळे पदार्थ सर्वांनाच आवडतात आणि ही तर आता कुल्फी आईस्क्रीम आहे, तर नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा तयार करून पहा, अतिशय सुंदर होणार आहे. आणि आपण इथे गॅसचा वापर केलेला नाही, खूप कमी दुधामध्ये रिअल टेस्ट तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. कस्टर्ड पावडर किंवा खूप असं दूध अजिबात आपण वापर न करता अशी ही क्रीमी क्रीमी आईस्क्रीम खायला तर अतिशय सुंदर लागते. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, ब्रँडेड आईस्क्रीमसुद्धा यापुढे फिकी पडणार आहे. तुम्ही फक्त एकदा या पद्धतीने आईस्क्रीम करून पहा, कुल्फी करा, आईस्क्रीम करा, जे हवं ते करा, पण तुम्ही एकदा नक्की या आईस्क्रीमचा आस्वाद घ्या. आता ही वितळत आहे, मी परत आता यामध्ये घालून ठेवते. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही या पद्धतीने एकदा आईस्क्रीम केली तर तुम्ही नेहमी नेहमी याच पद्धतीने करणार, नेहमी करणार. अगदी झटपट तयार होणारी, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये, आपण गॅसचा कुठेही वापर केलेला नाही, कुठलीही पावडर इथे वापरलेली नाही. तुमच्याकडे जर भरपूर प्रमाणात साय असेल तर तुम्ही मिल्क पावडर जी आहे ती स्किप करू शकता. तर नक्की ट्राय करा. रिअल आंब्यापासून तुम्हाला ही आईस्क्रीम खायला भेटणार आहे आणि खूपच कमी किमतीत क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही तुम्हाला मिळणार आहे. आणि मी खात्रीने सांगते, तुम्ही ही आईस्क्रीम अशी कधीही खाल्ली नसणार आहे. अप्रतिम चवीची आहे ही आईस्क्रीम, एकदा नक्की ट्राय करा. आईस्क्रीम बनवायची म्हटलं की आपल्याला खूप सारं दूध घ्या, आटवत बसा, खूप वेळ जातो, आपल्याला खूपच ते त्रासदायक वाटतं. तर मी खूप सोप्या पद्धतीत ही आईस्क्रीम सांगितलेली आहे, अतिशय टेस्टी भन्नाट होती. आज आपण उन्हाळ्यामध्ये आवर्जून खाल्ली जाणारी, सर्वांना आवडणारी थंडगार creamy super tasty mango ice cream आपण पाहणार आहोत. मँगो आईस्क्रीम ही अनेक पद्धतीने केली जाते, पण मी आज तुम्हाला गॅस आपण गॅसचा बिलकुल वापर करणार नाही आणि खूप झटपट ही मँगो आईस्क्रीम आपण करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीत मी ते सांगितलेली आहे. तर मँगो आईस्क्रीम बनवण्यासाठी हे मी केशर आंबा घेतलेला आहे, दोन आंबे घेतलेले आहेत. तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. वेलची पूड गार्निश करण्यासाठी मी थोडे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, हे पूर्णतः ऑप्शनल आहे. मिल्क पावडर, चार पाच चमचे मी साखर घेतलेली आहे, कारण हा आंबा जो आहे तो चवीला अतिशय गोड आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. आणि इथे पहा मी अशी साय असलेलं दूध घेतलेलं आहे, पाऊण वाटी. पहा पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी आहे हे दूध आणि दोन दिवसाची साय आहे ही. आणि तुम्ही दोन्हीपैकी कुठलेही एक वापरू शकता किंवा मग तुम्ही फ्रेश क्रीम वापरू शकता, नाहीतर मग कंडेन्स मिल्क. हा आंबा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याची साल काढून घेऊ. पहा पूर्ण आंबा हा मी साल काढून घेतलेला आहे. पहा काय कलर सुरेख दिसत आहे. आणि तुमच्या आंब्याला जर कलर नसेल तर तुम्ही अगदी फूड कलरचा थोडा वापर करू शकता. आता पहा या पद्धतीने असे काप करून घ्यायचे याचे. आणि लगेच मिक्सीच्या जारमध्ये आपण हे घालून घेऊ. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ज्यामध्ये आपण आता प्युरी करणार आहोत याची, त्यामध्ये हे या पद्धतीने हे पल्प आहे तो काढून घ्यायचा आहे. पहा सर्व दोन्ही आंब्यांचा मी पल्प यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याची पेस्ट करून घेऊ. आणि पहा छान अशी फाईन पेस्ट झालेली आहे आणि कलरही किती सुरेख आलेला आहे, पाहू शकता. मस्त वास सुटलेला आहे. आता लगेच आपण यामध्ये ही मिल्क पावडर आहे ती घालून घेऊ. चवीला अतिशय भारी होते ही आईस्क्रीम, कारण यामध्ये आपण मिल्क पावडर घालत आहोत. ही जी आपण साय आहे दुधावरची आणि पाऊण वाटी दूध साईसहित पहा तुम्ही पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे ते घालून घेऊ यामध्ये. आपण इथे बिलकुल गॅसचा वापर करणार नाही, अगदी झटपट आपली मँगो आईस्क्रीम तयार होणार आहे. विलायचीची पावडर आणि साखर घालून घेऊ आपण. थोडंसं आपण हे करू, मिक्स करून घेऊ. आणि परत आता एक अर्धा मिनिटभर आपण हे व्यवस्थित फिरवून घेऊ. आणि पहा आपला मँगो आईस्क्रीम ही तयार झालेली आहे आणि काय सुरेख दिसत आहे. तुम्ही ही जी आईस्क्रीम आहे तर कशामध्ये पण सेट करू शकता, फुलपात्र असू देत, वाटी असू देत, कप कप असू देत किंवा मग हे यूज अँड थ्रोचे कप आहेत त्यामध्येही. तर पहा मी या पद्धतीने असे आता हे कप घेतलेले आहेत आणि तुम्ही मी आता हे छोट्या छोट्या कपमध्ये मी सेट करायला ठेवत आहे, तर तुम्ही एकाच मोठ्या टिफिनमध्येही तुम्ही सेट करायला ठेवू शकता. आणि पहा तुम्ही याचं टेक्स्चर जे आहे आलेलं आहे काय अप्रतिम आलेलं आहे, सुगंध खूप सुंदर येत आहे. आता आपण हे घालून घेऊ यामध्ये. पहा मी आता इथे छोट्या छोट्या कपमध्ये मी हे आईस्क्रीम ओतून घेतलेली आहे. तुम्हाला अशी नको असेल तर तुम्ही एकाच मोठ्या टिफिनमध्ये सर्व आईस्क्रीम ही ओतून घ्यायची आहे आणि त्यावर प्लॅस्टिकचा कागदनी कव्हर करून तो रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायची आहे आईस्क्रीम. आता मी ते कुल्फीचा त्याला आकार देणार आहे म्हणून मी अशा छोट्या कपमध्ये ओतून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कुल्फीचे मोल्ड असतील तर तुम्ही त्यामध्ये पण या पद्धतीने आईस्क्रीम ओतून कुल्फी बनवू शकता. थोडे पिस्त्याचे काप आहेत, आपण थोडं गार्निशिंग करू.
आणि अशी कुल्फी रिअल आंब्याची मार्केटमध्ये मिळणं तर अशक्यच आहे. खूप भेसळयुक्त आपण बाहेर खाऊन येतो कितीतरी पैसे पे करून. आता पहा आपण हे ॲल्युमिनियम फॉईलने हे कव्हर करून घेऊ. आता या पद्धतीने आपण हे सर्व आहे कप ते सील करून घेऊ, म्हणजे आईस क्रिस्टल अजिबात जमा होणार नाही या पद्धतीने केल्यानंतर. आणि पहा असे कप ठेवून यावर पहा असा साधा प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि लगेच आपण याला झाकण लावून घेऊ. या पद्धतीने मी कव्हर करून घेतलेला आहे आणि यामध्ये छोटे छोटे कप आहेत ते सहा ते सात बसतात. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ही जी कुल्फी आहे मॅंगो कुल्फी ही आपण सात ते आठ तासासाठी फ्रीजरला ठेवायची आहे किंवा मग तुम्ही ओव्हरनाईट ठेवायची आहे. आणि पहा दोन तासानंतर थोडीशी आपली कुल्फी ही सेट झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपण या स्टिक आपण घालून ठेवू या पद्धतीने. आणि आता मी रात्रभर ही आईस्क्रीम फ्रीजरला ठेवलेली होती, आपण पाहू आता कशी झालेली आहे ती. पहा काय सुंदर अशी आपली सेट झालेली आहे आईस्क्रीम आणि किती भन्नाट दिसत आहे पहा. यामधीलही पाहू आपण, खूपच छान. पहा सर्व आईस्क्रीम आपण ही काढून घेऊ. पहा अगदी सहज निघून जाते. फ्रीजरमधून काढून ठेवली एक मिनिट एक दोन मिनिट आपण बाजूला काढून ठेवायची फ्रीजच्या. आणि पहा किती आपली क्रीमी आणि अतिशय भन्नाट आईस्क्रीम ही तयार झालेली आहे. तासन तास आपल्याला दूध आटवत बसायची गरज नाही. आपण कस्टर्ड पावडर किंवा खूप असं दूध अजिबात आपण वापर न करता अशी ही क्रीमी क्रीमी आईस्क्रीम खायला तर अतिशय सुंदर लागते. खूप कमी वेळेत, कमी साहित्यात, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये अतिशय भारी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. आणि आणि हे मोठ्या टिफिनमध्ये जर तुम्ही एकत्रच ठेवलीत तर ती आईस्क्रीम होणार आणि अशा मोल्डमध्ये तुम्ही जर घालून ठेवली सेट करायला तर ही कुल्फी तयार. आता मी ते यूज अँड थ्रोच्या कपमध्ये मी इथे कुल्फी बनवलेली आहे. तुमच्याकडे जर कुल्फीचे मोल्ड असतील तर त्यामध्ये तुम्ही या पद्धतीने कुल्फी खूप सुंदर तयार होते. आणि तुम्ही जवळून पाहायच्यावर कुठेही आईस क्रिस्टल आलेले जमा झालेले नाहीत. अतिशय चवीला तर अप्रतिम झालेली आहे. आणि सर्व कुल्फी आपण ही बाहेर काढून घेऊ. पहा किती भन्नाट दिसत आहे. पहा नक्की तयार करून पहा. आता आंब्याचा सीझन आहे, आंब्याचे वेगवेगळे पदार्थ सर्वांनाच आवडतात आणि ही तर आता कुल्फी आईस्क्रीम आहे, तर नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा तयार करून पहा, अतिशय सुंदर होणार आहे. बोल. आता ही वितळत आहे, मी परत आता यामध्ये घालून ठेवते. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही या पद्धतीने एकदा आईस्क्रीम केली तर तुम्ही नेहमी नेहमी याच पद्धतीने करणार हे मी तुम्हाला आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, ब्रँडेड आईस्क्रीमसुद्धा यापुढे फिकी पडणार आहे. तुम्ही फक्त एकदा या पद्धतीने आईस्क्रीम करून पहा. कुल्फी करा, आईस्क्रीम करा, जे हवं ते करा, पण तुम्ही एकदा नक्की या आईस्क्रीमचा आस्वाद घ्या आणि तुम्हाला काय आईस्क्रीम आहे हे केल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय कळणार नाही. बाकीचा व्हिडिओ काढेपर्यंत यात यातील आईस्क्रीम ही वितळत आहे. पहा आता आपण यातील काढून घेऊ.
पहा, तुम्हाला कट करून दाखवते. जवळून पहा तुम्ही, इतकी ही खायला तर अतिशय सुपर टेस्टी सुपर झालेली आहे. आणि या आईस्क्रीमचं तुम्ही टेक्स्चर पहा काय सुंदर आलेलं आहे पहा अगदी. आणि मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगते, या क्वालिटीची आईस्क्रीम बाहेर तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की आईस्क्रीम कशी झालेली आहे आपली. आणि आणि पहा, आपण पिस्त्याने गार्निशिंग केल्यामुळे तर काय भन्नाट दिसत आहे. तर ही रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि यापूर्वी मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीत मी कस्टर्ड आईस्क्रीम, मठ्ठा, परत मिल्कशेक, ड्रायफ्रूट शेक अशा वेगवेगळे उन्हाळ्याचे पदार्थ दाखवलेले आहेत. तर चला, माझी कुल्फी किंवा आईस्क्रीम कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.